ग्रामीण साहित्यिक नंदू साळोखे यांना उभं करण्यासाठी हवा आहे एक हात मदतीचा. हे आहेत ग्रामीण साहित्यिक प्रकाश उर्फ नंदू साळोखे. 1 जानेवारी 1998 रोजी त्यांच्या आयुष्यात एक दुर्दैवी अघटित घटना घडली आणि त्या अपघातानंतर त्यांचा कमरेपासूनचा खालचा भाग पूर्णतः लुळा पडला. आज 27 वर्षे झाली ते अंथरुणालाच खिळून आहेत. ना चालता येतं ना नीट बसता येतं, पण तरीही जगण्याची जिद्द त्यांनी कधीही सोडली नाही. वाचनाची ओढ आणि लेखनाची जिद्द यांच्या बळावर त्यांनी आपले दुःख शब्दात उतरले. या संघर्षातूनच त्यांनी 2 कथासंग्रह, एक कविता संग्रह आणि 2 कादंबऱ्या लिहिल्या. त्यांची इपळाप ही कादंबरी विशेष गाजली आणि तिला 11 पुरस्कार मिळाले आहेत. ग्रामीण साहित्य क्षेत्रात त्यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. आज इतक्या वर्षानंतर त्यांच्या आयुष्यात एक आशेचा नवा किरण दिसू लागला आहे. परदेशी तंत्रज्ञानावर आधारित नुगा बेस्ट हाऊस ही स्पायनल कॉर्ड इंजुरीवर वरदान ठरणारी उपचार पद्धती आहे आणि या उपचारामुळे ते किमान व्हीलचेअरवर बसू शकतील, तसेच शौच व लघवीसारख्या मूलभूत गरजा स्वतः पूर्ण करू शकतील. हेच त्यांच्यासाठी स्वावलंबनाच्या दिशेनं टाकलेलं पहिलं पाऊल ठरेल. मात्र या उपचारांचा खर्च सुमारे 4 लाख रुपये आहे आणि त्यांची आर्थिक परिस्थिती ही रक्कम उभारण्यासाठी अपुरी आहे. म्हणूनच आज आपल्यासारख्या संवेदनशील, दातृत्वशील समाजाची मदत त्यांना अत्यंत गरजेची आहे. आपली छोटीशी मदत ही नंदू साळोखे यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी देऊ शकते. एक साहित्यिक पुन्हा नव्या उमेदीने उभा राहू शकतो आणि ग्रामीण साहित्याचा आवाज आणखी बुलंद करू शकतो. चला तर त्यांच्या या संघर्षात सहभागी होऊया, एक हात मदतीचा पुढे करूया.
नमस्कार प्रियजनहो, मी ग्रामीण साहित्यिक प्रकाश उर्फ नंदू सखाराम साळोखे. 1998 रोजी वयाच्या 20व्या वर्षी अपघात झाला आहे. त्या अपघातामध्ये मला स्पायनल कॉर्ड इंजुरी, मानेच्या C5 या मणक्याला इंजुरी झालेली आहे. तेव्हापासून माझ्या शरीरातील संपूर्ण त्राण निघून गेले आहेत. मला साधं चालणं दूरच, पण उठताही येत नाही. अशा अवस्थेत मी लेखन आणि वाचन करत असतो. एक उपचार करूनही माझ्या तब्येतीमध्ये काहीही फरक झालेला नाही. कोणत्याही उपचाराला प्रतिसाद मिळाला नाही. अलीकडे नुगा बेस्ट N5 ही therapy machine spinal cord injury झालेल्या पेशंटला फार उपयुक्त ठरत आहे. याच्यामध्ये N5 therapy machine, mat व फूट ॲक्युप्रेशर या तीन मशीनी माझ्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. किमान वर्ष दीड वर्ष थेरपी घेतल्यानंतर किमान लघवी व संडासचे कंट्रोल येऊन वॉकर घेऊन चालण्या इतपत माझ्या शरीरामध्ये प्रगती होणार आहे. माझ्या आयुष्यातून चाकाची खुर्ची वजा होण्याची दाट शक्यता आहे. तरी ह्या तीन मशीनची किंमत 3.5 ते 4 लाखाच्या आसपास असल्याने त्या विकत घेण्यासाठी मी असमर्थ आहे. माझी आर्थिक स्थिती तेवढी बेताची असल्यामुळे मी त्या स्वतः खरेदी करू शकत नाही. आपल्या दातृत्वाच्या माध्यमातून आपण खारीचा वाटा उचललात तर माझ्या उपचारासाठी मदत होऊन माझं जगणं अधिक सुसह्य होऊ शकतं. त्यासाठी मी आपणा सर्वांना नम्र आवाहन करत आहे की यथाशक्ती आपण मला ह्या उपचारासाठी मदत करावी व आपणही खारीचा वाटा उचलून माझ्यासारख्या साहित्यिक तळमळ असलेल्या किंवा लिखाणाचे तळमळ, वाचनाचे तळमळ असलेल्या एका साहित्यिकाला पाठबळ द्यावं, ही नम्र विनंती.